हात पुढे करा सर्वांनी, छोटे छोटे बाळ. डबल कोणीच घ्यायचं नाही बरं का, एकदा घेतला का लगेच हात मागे. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार, आज आहे दुर्गाष्टमी. शाकंभरी नवरात्रीला आजपासून सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल शाकंभरी नवरात्री. वर्षातून 3 नवरात्री येतात, त्यापैकी ही नवरात्री म्हणजे शाकंभरी नवरात्री. तर या नवरात्रीला पण आपण जसं शारदीय नवरात्रीला पूजा मांडणी करतो ना, त्याच प्रकारे करावी लागते. आणि शेवटच्या दिवशी ना भरपूर साऱ्या भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या, फळं यांचा नैवेद्य देवी आईला दाखवावा लागतो. तर मी मागच्या वर्षी नवरात्री केलेली होती शाकंभरी देवी आईची, तर या वर्षी नाही केले मी उपवास आणि पूजा मांडणी पण नाही केली, कारण मला जरा बाहेर पण जायचं होतं. तर ते कुठे काय मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण चला आता आजचा दिवस खूप छान आहे, दुर्गाष्टमी, आणि पूजाने देवी आईसाठी छान अशी मस्त साडी घेतलेली होती. तुम्हाला माहितीच आहे, तुम्हाला दाखवली पण ही साडी हिरव्या रंगाची भगवती मातेला. आमच्या घराच्या समोरच देवी आईचं छोटंसं मंदिर आहे, बऱ्याच वेळेस मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर देवी आईला नवस केलेला होता पूजाने, तर ही साडी देवी आईला आता नेसवायची आहे. तर मी आता तिकडेच जाणार आहे, आंघोळ घालायची मला देवी आईला, त्यानंतर साडी नेसवायची आहे, आरती होणार. तर आज आहे 18 तारीख, आजची आरती आमची नाही आहे, माझी आरती 16 तारखेला असते. पण ज्या ज्या ताईंची आरती आहे ना त्या आरतीचं वगैरे साहित्य घेऊन आल्या आहे. पण मग म्हटलं चला दिवस छान आहे, साडी नेसून देऊ, प्रसाद पण आणू आणि मस्तपैकी सर्व काही कार्यक्रम म्हणजे जो काही आरती वगैरे होईल ते सर्व तुम्हाला मी व्हिडिओमधून दाखवेलच. तर चला, बऱ्याच ताईंना काल मी शालीमारला गेली होती मेन रोडला आणि खरेदी केली थोडीफार. तर जास्त काही खरेदी नाही केली, पण मी तुमच्यासाठीच गेली होती, कारण शालीमारचं जे काही मार्केट आहे बऱ्याच वेळेस मी तिथे गेली आणि मी कुठून काय वस्तू घेतल्या आहे तुम्हाला बघायच्या होत्या. तर म्हटलं चला तुम्हाला या व्हिडिओमधून ते सर्व काही मी दाखवलं. बऱ्याच ताईंना तो व्हिडिओ पण खूप आवडला आपला, आणि तुम्हाला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही मेन रोडला जाऊन शॉपिंग करू शकता. आणि मी काय काय आणलंय ते पण आज तुम्हाला दाखवते, कारण बऱ्याच जणांना आहे ना बघायचंय की मी काय शॉपिंग केली आहे. तर तुम्हाला खरं सांगते, मी जास्त काही शॉपिंग केली नाही. मला घ्यायचे होते गाऊन आणि मार्केट पण तुम्हाला दाखवायचं होतं, तिथे काय काय वस्तू मिळतात त्या पण दाखवायच्या होत्या. तर त्यातल्या काही वस्तू घेतल्या आहे मी. तर काय घेतलंय तुम्हाला दाखवते. जे काही सिन्नरमध्ये भेटत नाही, मिळत नाही, अशाच वस्तू मी तिकडून आणल्या आहे. तर इथं बघा, हा रांगोळीचा छापा, हा इथे भेटत नाही सिन्नरमध्ये. तर नाशिकमध्ये पण मी एकदा दोनदा शोधला पण मला काही भेटला नाही. पण ह्या वेळेस मी गेली ना तर एका शॉपमध्ये मला दिसला आणि मी हा घेतला. तर यामध्ये आपण रांगोळी पण भरू शकतो, कलरफुल अशी मस्त, आणि ऑइल पेंट कलर पण देऊ शकतो, डिझाईन पण करू शकतो, डेकोरेशन करू शकतो. म्हणजे याचा वापर पूजेसाठी पण करू शकतो असा, किंवा मग एखाद्या मूर्ती मागे असा लावून ठेवू शकतो आपण. तर हा मी आणला आहे 70 रुपयाला, तर त्यांनी 100 रुपये सांगितले, पण मी कमी जास्त करून 70 रुपयाला मागवला. तर याला मला डेकोरेशन करायचंय, जेव्हा मी ते करेल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. मस्त आहे, मला आवडला, छान आहे. त्यानंतर त्या शॉपमधून मी कुंकवाचे करंडे घेतले, हळदी कुंकवाचे. तर हे मी तुम्हाला दाखवले व्हिडिओमधून जवळूनच. तर हे मातीचेच आहे, पण छान असे कलरिंग करून त्याच्यावरती मोती डायमंड वगैरे लावलेले त्यांनी. आणि हे मला 100चे 2 पडले. तर त्यांनी पॅकिंग वगैरे असं मस्त करून दिले. आणि ह्या हुक्स घेतल्या होत्या मी सेलमधून, जे सेल मी तुम्हाला दाखवलं ना तिथून 20-20 रुपयाला. चांगलं हेवी आहे, चांगलं आहे, प्लॅस्टिक फायबर मस्त आहे याचं. तर किचनमध्ये लावण्यासाठी किंवा मग किचनमध्ये टाईलवर आपण या लावू शकतो, म्हणजे पॅक राहतील, तर म्हणून मी आणल्या. आणि ह्या स्टीलच्या वाट्या, तर ह्या मला 20-20 रुपयालाच पडल्या. खूप हेवी आहे, खूप दणकट आहे, जड आहे. आणि हीच वाटी मी इथे सिन्नरमध्ये बघितलं तर मला 45 रुपये सांगितली. त्यामुळे म्हटलं चला ह्या जरा स्वस्त पडल्या 20-20 रुपयाला. आणि लागतात घरामध्ये छोट्याशा वाट्या नैवेद्यासाठी कशासाठी पण लागतात, म्हणून मी घेतल्या 6 120 रुपयाच्या. आणि हे पण सेलमधूनच घेतलं, हे मला घ्यायचंच होतं, हे इथंही भेटलं असतं पण सेलमध्ये परवडलं. हे जवळपास 30 का 20 रुपयालाच होतं, 30 रुपयाला असेल. आणि हे पण 30 रुपयाला असेल. तर हे मी दोन्ही घेतले, 30 किंवा 20 माझ्या लक्षात नाही एवढं, पण पुजारने घेतलं हे. त्यानंतर दोरी कशालाही लागते आपल्याला, 10 रुपयाची दोरी आहे. तर बरं हे म्हटलं मला बाहेर बांधायची होती. बाकी काही जास्त घेतलं नाही मी. आणि तुम्हाला आता असं वाटेल की हळदी कुंकवाचे वाण ताईंनी घेतले नाही, तर खरं सांगते मला असं नवीन काही तिथे दिसलं नाही. ज्या आपण वस्तू बघितल्या मी त्या दरवर्षी त्या येतातच त्या मार्केटला. तर कुंकवाचे जे करंडे बघितले ना 20-20 रुपयाला, ते पण माझे देऊन झालेले होते. त्यानंतर सिल्वर कलरच्या प्लेट्स पण मी ट्रे घेतले होते मागच्या वर्षी, ते पण मी दिलेले होते वाण म्हणून. आणि प्लास्टिकचे डब्बे वगैरे चाळण्या सर्व काही होतं, ते काही मी घेतलं नाही. तर म्हटलं चला वेगळं काहीतरी नवीन मला बघायचं होतं, पण मग तिथं काही मला असं नवीन काही व्यवस्थित दिसलं नाही, म्हणून मग मी काही वाणाच्या वस्तू घेतल्या नाही. लगेच घेणार आहे मी, हळदी कुंकू करते मी, जेव्हा मला घ्यायच्या, जेव्हा मी घेईल तेव्हा तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये दाखवेल मी काय घेतलंय ते. तर म्हटलं इथं पण सिन्नरच्या मार्केटमध्ये जाऊन बघल मी काय नवीन आलेलं आहे काय नाही, आणि नंतर घेऊ आपण. तर एवढीच खरेदी केली, जास्त काही घेतली नाही. हा, आणि गाऊन घेतले मी, 2 गाऊन घेतले, पण ते सकाळी मी ना धुवायला टाकले पाण्यामध्ये, कारण नवीन आणलेला कपडा लगेच आपण यूज नाही करू, तो पाण्यातून काढावा, स्वच्छ धुवूनच मगच वापरायचा, म्हणून मी ते धुतले, टेरेसवरती वाळत टाकले. आणि पुजाने व्हाईट कलरचं गोल्डन डिझाईन असलेलं एक ब्लाऊज घेतलंय, तो ते पण 300 रुपयाला. तर ते पण छान आहे. तिला व्हाईट कलरची माझी साडी घालायची होती, त्यावरती ब्लाऊज नव्हतं, मग तिने ते घेतलं. तर बाकी काही जास्त आम्ही खरेदी केली नाही.
आणि संध्याकाळी यायला आम्हाला खूप उशीर झाला, जवळपास आम्हाला 8:30 वाजले होते, 8:30-9 वाजले होते. आणि नंतर मग मला स्वयंपाक पण बनवायचा होता, बरीच कामं होती आणि एडिटिंग करायला पण मला वेळ भेटला नाही. मग व्हिडिओ मी सकाळी एडिट केला, तर तुम्हाला कालचा व्हिडिओ खूप उशीर आला, म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप उशीर आला.
आता 5, 5:15 वाजलेले होते, इव्हिनिंगची वेळ झालेली होती. खरं तर सकाळीच आंघोळ घालायला पाहिजे होती देवी आईला, पण सकाळी ना खूप घाई गडबड असते, पूजाला पण जायचं असतं, टिफिन असतो, तर नाही जमलं मला सकाळी. तर म्हटलं चला आता 4:30 नंतरचा वेळ पण छान असतो, तर आता मी आंघोळ घालते देवी आईला. आधीची साडी आणि सुकलेला हार ते सर्व काही काढून घेतलं आणि पंचामृत काही बनवलं नाही, कारण पंचामृतने खूप तेलकटपणा येतो मूर्तीवरती, त्यामुळे मग फक्त पाण्याने आंघोळ घालते. रोजच्या रोज आहे ना भगवती मातेची आरती होत असते, प्रत्येक आरती ना प्रत्येकाला दिलेली असते, 30 दिवसाच्या 30 आरत्या. तर चला आता आंघोळ तर झालेली होती देव्याची घालून. आता मला आहे ना चांदीचा मुकुट हा आहे ना खूप काळा झालेला होता, मी घरी घेऊन आली आणि त्यावरती कोलगेट टाकली. आता कोलगेट आणि थोडंसं घासणीने घासून घेते, कारण हा मुकुट आहे ना महिन्या 2 महिन्यातून चांदीचा आहे ना तर पॉलिश करावा लागतो. पॉलिश केल्यानंतर तो खूप छान असा मस्त निघतो. मोठ्या बहिणीने घेतलेला आहे माझ्या देवी आईला हा मुकुट, जेव्हा प्राणप्रतिष्ठा झाली ना आईची तेव्हाच घेतलेला होता, बरेच वर्ष झाले हा मुकुट घेऊन पण. तर मी ना चांगला तो घासला असा कोलगेटने, जितका निघेल मला तितका काढला मी व्यवस्थित, थोडा चमकायला तरी लागला. आणि आता आहे ना देव्याची मूर्त पण छान मस्त कापडाने पुसून घेतली आणि आता साडी नेसवते. तर माझ्या जोडीला आहे ना ज्या ताईंची आरती होती ना त्या पण इथेच जवळपास राहता, तर त्याही आल्या, तर त्यांचीच आरती होती, पण मी त्यांना बोलवलं, म्हटलं मदतीला कोणीतरी पाहिजे, देव्याला साडी घालायची होती. तर छान आता ही मस्त पूजाने आणलेली साडी ना आईला नेसवायची आहे. आणि आजचा दिवस पण छान होता, दुर्गाष्टमी होती. तर आईचे आता शाकंभरी आईचे नवरात्रीचे उपवास पण बरेच जण करतात, धरतात आणि छान होता आजचा दिवस. तर म्हटलं चला मस्त देव्याला आंघोळ घातली, साडी वगैरे छान आता आम्ही घालून घेतो. त्यानंतर मग देव्याचा लुक तुम्हाला दाखवते कसा आहे. तर चला मस्तपैकी हिरवा कलर खूप शोभून दिसत होता आईवरती. आणि त्यानंतर त्या ताईंनी हार वेणी आणलेली होती, मग मी काही हार वेणी काही आणली नाही, फक्त प्रसाद आणायला सांगितलं होता मी राहुलला. आता मंदिरासमोर रांगोळी काढायची होती, सडा मारलेला होता, सर्व काही पाला पाचोळा स्वच्छ झाडून घेतलेला होता. आणि त्या ताई पण रांगोळी काढत होत्या माझ्या मदतीला. आम्ही दोघींनी मिळून छोटीशीच रांगोळी काढली, कारण बरीच कामं होती. आणि तुम्हाला माहिती आहे रांगोळी ही लक्ष्मी कारक असते, देवी आईला खूप आवडते, मस्त प्रसन्न वाटतं रांगोळी काढल्यानंतर. त्यानंतर मग मी घरात आली, माझी घरातली देवपूजा पण करायची होती, तर फुलं आणलेली होती गणपती बाप्पांना फुल वाहिलं. आणि हे फुल बघा झेंडूचंच आहे, पण 3 फुलं एकत्र आलेली आहे. अचानक असं फुल मी पहिल्यांदा पाहिलं. तर हे बघा तुम्हाला दाखवते, चारही बाजूनी फुल बघा, 3 फुलं एकत्र होऊन हे एकच मोठं फुल तयार झालेलं आहे. मी असं पहिल्यांदा पाहिलं.
मी ते फूल स्वामी समर्थ महाराजांना वाहिला आणि बाकीच्या देवांची पण पूजा करून घेतली, अगरबत्ती लावली, दिवाई लावलेला होता. तर आता माझी देवघरातल्या देवांची संध्याकाळची पूजा छान मस्त झालेली होती. आता भगवती मातेच्या आरतीची वेळ झालेली आहे, 7:15 वाजले आणि घंटीचा आवाज येतोय तुम्हाला. तर आरतीला जायचं आहे आणि प्रसादासाठी पेढे मागवले, घेऊन आलाय राहुल. तर चला.
शूटिंग घ्यायला कसं काय व्हायचं?
हात पुढे करा सर्वांनी, छोटे छोटे बाळ. डबल कोणीच घ्यायचं नाही बरं का, एकदा घेतला का लगेच हात मागे.
चला मग. तिला भेटेल.
हा, सगळ्यांना भेटणार आहे.
काळजी करूच नका. चला.
थांबा थांबा,
चला पटापट, चला पटापट. बाकीचे ज्यांनी घेतलं ते चला पुढं.
आरती दे, मी ठेवते मध्ये. ज्याने घातला ते चला. आरती झाली, त्यानंतर मग मी घरी आली. स्वयंपाक बनवायचा होता मला. तर आज मी तुम्हाला काही स्वयंपाक बनवताना शूट करून दाखवलं नाही, कारण खूप घाई गडबड होती. तर इथं डाळ केली आहे, वरण केलं आहे तुरीचं, त्यानंतर शेंगदाण्याची चटणी, भात झालेला आहे, चपात्याही झाल्या होत्या. आता नैवेद्याचं ताटही भरलेलं होतं. चला तर आता माझा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. बाप्पांना नैवेद्य दाखवते. आणि आज काही तुम्हाला रेसिपी किंवा स्वयंपाक बनवताना काहीच शेअर नाही केलेलं आहे मी, कारण खूप काही गडबड आहे आज माझ्या मागे. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करणार आहे. आजचा व्हिडिओ छोटा झाला, पण कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.